बातमी आनंदाची शिवप्रेमींसाठी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष सांगणारी वाघनखं July महिन्यात साताऱ्यात आणली जाणार आहेत. तब्बल 10 महिने ही वाघनखं साताऱ्यातील Chhatrapati Shivaji Maharaj संग्रहालयात प्रदर्शनासाठी ठेवली जाणार आहेत. या वाघनखांच्या सुरक्षेसाठी सर्व यंत्रणा कामाला लागली आहे. तर शिवप्रेमींसाठी ही अत्यंत आनंदाची घडामोड आहे. वाघनख, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख ही साताऱ्यात आणली जाणार आहेत आणि तब्बल 10 महिने ती साताऱ्यात पाहता येणार आहेत. तर साताऱ्यात ज्या ठिकाणी ही वाघनख ठेवली जाणार आहेत त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष सांगणारी वाघनखं जी इंग्लंडमध्ये आहेत ती आता साताऱ्यात काहीच दिवसांमध्ये येणार आहेत. आणि मी साताऱ्याच्या या संग्रहालयाच्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी ही वाघनखं ठेवली जाणार आहेत आणि याच्या सुरक्षितेसाठी या ठिकाणी सर्व यंत्रणा उभी केली जाते. आणि आता संग्रहालयाचे जे अधीक्षक आहेत ते हे करतायत. सर, काय सांगाल, वाघनखे जी येत आहेत ते याच ठिकाणी साताऱ्यात पहिल्यांदा येतात की काय नेमकं?
प्रथम आपण शासनाकडून शिवशस्त्र शौर्यगाथा या अंतर्गत Satara संग्रहालयात वाघनखे येणार आहेत आणि त्याचे प्रदर्शन केले जाणार आहे. साधारण ह्या वाघनखे 10 महिने सातारामध्ये आहेत, कारण Satara ही स्वराज्याची चौथी राजधानी असल्यामुळे प्रथम आपल्यालाही मान मिळत आहे. त्याप्रमाणे मी गेले 3 महिन्यापासून तयारी करत आहोत. त्याप्रत सुरक्षा दृष्टी महत्त्वाचे मुख्य दरवाजा, किल्ल्यासारखा दरवाजा, तो साधारण जिथे जिथे एक्झिट आहे त्या ठिकाणी पूर्ण ग्रिलचे दरवाजे, सेन्सॉर ह्या गोष्टीचा सर्व विचार करून आम्ही व्यवस्था केलेली आहे.
ती वाघनखं पहिल्यांदा साताऱ्यातच येऊन या ठिकाणी आपल्या इथल्या लोकांना ती पाहता येणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, Satara.
Zee 24 Taas.